काय तिथं ढोलकी नाही अजून, आम्हाला नाचायचं आहे. एकच ढोलकी आहे, याला सांगितलं दोन ढोलक्या नाही आणला नाही.
आणि हा ढोलकीवाला मी नाही. हा हा
तर मित्रांनो, आज आहे गणपतीच्या पहिली रात्र, पहिली रात्र आहे आणि आम्ही पहिल्या रात्रीमध्ये जोश मध्ये आहोत, एकदम जोश मध्ये आहोत.
पहिली रात्र एकदम जोरात नाचणार आता पहिला दिवस.
तर आता आज फुल गाजवणार.
गाजवणार पहिली रात्र आम्ही, फुल राडा करणार आम्ही.
आता वाजले 10 आणि आता आम्ही 10 ते रात्री किती वाजेपर्यंत?
10 ते 3 वाजेपर्यंत तरी नाचणार आम्ही, 3 ते 4 फुल मजा
3 वाजेपर्यंत नुसता ढकनाक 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 फुल मजा. लखन बुवा किती गाणं बोलणार?
ना आमच्याकडनं. आम्ही फक्त आम्ही नाचायला प्रोत्साहन करणार पूर्ण.
अरे गाणं नको बोलायला,
नाचणार आम्ही रात्रभर नाचणार. तुम्ही गाणं बोला, आम्ही
माझ्याकडनं एक गाणं बघायला भेटेल. आणि इकडे बुवा इकडे आहेत, हे काय बुवा बोलणार, अजून आहेत बुवा. सागर बुवा, सागर बुवा किती किती गाणे बोलणार?
हे आमचे
हे आमचे बुवा किती गाणे बोलणार तुम्ही?
हे
किती गाणे बोलणार?
आज जवळजवळ 50 गाणी होतील माझ्याकडनं.
50 गाणी.
जसं की पाहिजे ती गाणी आता ती तुम्हाला प्रांजल आमच्या व्हिडिओमध्ये दाखवतील.
हा हा
त्या पद्धतीने जर काय तुम्हाला आवडलं तर नक्की फॉलो आणि शेअर करा या व्हिडिओला.
थोडा का लागलाय बघ. तर आज आज फुल धमाल आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आता आम्ही पहिल्या घरात आलो, आता दुसऱ्या घरात जायचं, अजून खूप घरं घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला दाखवतो बाबा. टंग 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 टंग. तर इकडं गणपती बघूया पहिला. तर नक्की. आणि आमची ढोलकीवाली आणि बुवा बिवा लय आहेत आज, आज फुल मजा आहे. हे लखन भाज्या होते भाज्या.
गेल्यावर विचारी ज्याला त्याला.
अमलजा, अमलजा, हाय कर. काहीच नाश्ता आला तर मी नाश्ता करतोय. सुमित दा, हाय कर. बुवा, सुमित बुवा. जर आता एक घर झाले, आता आम्ही दुसऱ्या घरात जातो. हे गाईज,
हे गाईच ना बायलानो, हे गाई नाही बायलानो.
आवरे मला पावरे. हे आता बघा.
तुझ्या मनात सांग तू पोरांचं नको सांगू.
हे सीएम रवी यांना कॉपी.
अबा हे 20 जण आहेत, 20 जणांनी ना आता 4 गणपती नाचायचं, बरोबर आहे? 20 जणांनी 20 गाणी एका गणपतीच्या ठिकाणी घ्यायची आणि प्रत्येकाचा गाणं झाला ना की बाजूला पडायचा.
20 गाणे 20 जण.
हा 20 गाणी घ्यायची, प्रत्येकाने एक गाणं एकच गाणं पाठ करायचा. 20 20 चेंज नाही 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 पटतच नाही, पटत नाही, मी सांगतो पटत
दुसरं ऑप्शन तुला देतो मी. अजून दोन ढोलके आणू, दोन ग्रुप करू, एक तिकडं एक इकडं.
त्याचा एकच विषय आहे, 20 जणांना 20 गाणी बोलायची.
नाही, पटत नाही, मला पटत नाही. एका ठिकाणी 20 गाणी बोलायची आणि ज्याचा गाणं होईल तो बाजूला पडेल ना नाचल.
अरे वाजवणारा तर धोर निघल.
हा निघू दे, हा निघू दे,
सुमित, काय बुवा बेसुरी आहे त्याच्यामध्ये ते आ उ उ करण्यात टाकला ढोलकीचा झाला चांगला तिथं ना.
हा चालेल, हा चालेल, ते चालेल, ते चालेल, बेसूर आलं तरी पण चालेल. आणि जोपर्यंत 20 गाणी होत नाही
तू रेपू नको, तुझा घसा बसल, तुझ्या गाणी बोलायचे.
ते पण नंतर नंतर बघू.
आमचा सूर नाही लागणार.
बस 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 बस, मी एकदा एक
तुझ्या भावना जाईना परत.
अमोल.
आज चालेल, आज चालेल, चालेल, सर्व राहतील.
मग तो कशाला यांनी जरी घेतला तर तो हरी तरी संपायचा नाही.